सीना नदीला चौथ्यांदा पूर, मोहोळ तालुक्यातील 5 बंधारे पाण्याखाली. आष्टे कोळेगाव बंधाऱ्याला जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी भेट देऊन वस्तुस्थितीची पाहणी केली. तात्काळ बाधित क्षेत्राचे पंचनामे करण्याचे मोहोळचे तहसीलदार सचिन मुळीक यांना आदेश. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पुरुष, महिला व शेतकऱ्यांचा साधला संवाद व बाधित झालेल्या पिकांची केली पाहणी. दरम्यान पंचनामा करण्यासाठी तलाठी, कृषी सहाय्यक, ग्रामसेवक यांचे संयुक्त पथक तयार करून पंचनाम्याचे आदेश संबंधितांना दिल्याचं तहसीलदार सचिन मुळीक यांनी सांगितलं. यावेळी जिल्हाधिकारी यांच्या समवेत तहसीलदार सचिन मुळीक, सावळेश्वरचे मंडल अधिकारी प्रकाश दळवी, मोहोळचे मंडल अधिकारी विजय शिवशरण, ग्राम महसूल अधिकारी SS Bijle, अन्य कर्मचारी उपस्थित होते. यावेळी मोहोळ पोलीस स्टेशन व प्रशासनाकडून इशारा देण्यात आलेला आहे. दरम्यान सीना नदीला मोठ्या प्रमाणात पाणी आले आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी विद्युत पंप व विद्युत प्रवाह चालू आहे याची तरी खात्री करावी, तसेच पाण्यात उतरू नये, सेल्फी काढू नये अशा प्रकारच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. आणि जे जे बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत त्या ठिकाणी 2 पोलीस कर्मचारी यांची ड्युटी लावण्यात आल्याचं मोहोळचे पोलीस निरीक्षक हेमंत शेंडगे यांनी तडका न्यूज मराठीशी बोलताना म्हटले आहे. आपल्या भागातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी तडका न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा.